एक ब्रेकिंग न्यूज येते नंदुरबारवरून. नंदुरबारमध्ये नर्मदा नदीमध्ये बोट उलटली आहे. बोट उलटल्यानं 66 जण बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात येते. 4 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. तर धडगाव तालुक्यातील भुसा पॉइंट जवळील ही घटना आहे. या ठिकाणी बोट ही नदीमध्ये बुडाली आणि त्यामध्ये 66 जण बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात येते. तर 4 जणांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे. नंदुरबार मधली ही घटना आहे, मोठी आणि महत्त्वाची अशी बातमी आहे. बोट उलटल्यानं 66 जण या ठिकाणी नदीमध्ये बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात येते. दरम्यान याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र वैष्णव आपल्या सोबत आहे. जितेंद्र, काय सांगाल, एक अपघात घडलेला आहे, नदीमध्ये बोट बुडाली आहे, सध्या काय स्थिती आहे?
नक्कीच हा खूप मोठा अपघात घडलेला आहे. भुसा हा धडगाव तालुक्यामधील अतिदुर्गम भाग आहे, तिथं कुठलीही सुविधा नसते आणि आतापर्यंत 70 जण बोटीमध्ये होते असं कळत होतं. मात्र त्याच्यातून 4 जण वाचवलेले आहे आणि 6 जणांच्या अजूनही पत्ता लागत नाहीये की नेमकं ते कुठं आहे, काय झालंय, काय नाही झालंय असं आहे. आणि तिथं पोलीस दलाचे कर्मचारी, अधिकारी आणि काही आरोग्य विभागाच्या ॲम्ब्युलन्स देखील दाखल झालेल्या आहेत आणि बचाव कार्य हे मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे.
नक्कीच जितेंद्र, मात्र ही बोट कशामुळे उलटली आहे याविषयी काय माहिती मिळू शकली आहे का?
आज संक्रांत आहे आणि हा संक्रांतचा सण असतो आणि या सणाच्या दिवशी आदिवासी समाज हा नर्मदा नदीची पूजा करण्यासाठी येत असतात, म्हणून त्यासाठी एवढे मोठे संख्येने या आदिवासी बांधव पूजा करण्यासाठी आलेले होते, त्यामुळे ही घटना घडली त्या शक्यता वर्तवण्यात येत आहे.
जितेंद्र, या बोटीमध्ये एकूण किती लोक होते?
सध्या तरी अजूनपर्यंत माहिती असं मिळते की तब्बल 70 लोक होते, त्याच्यातून 4 लोक हे पाण्यातून पोहत पोहत आलेत आणि नदी काठे लागलेत आणि त्यांनी काही लोकांना सांगितलं की आम्ही तब्बल 70 लोक या बोटमध्ये होते आणि त्याच्यातून आम्ही 4 बाहेर निघालेले आणि 66 लोक अजूनही अडकले आहेत असं त्यांनी सांगितलं आहे.
जितेंद्र, मग यांना वाचवण्यासाठी कशा प्रकारचं बचाव कार्य सध्या सुरू आहे?
सध्या आरोग्य विभागाचे टीम आणि पोलीस विभागाचे काही टीम्स आहेत त्या घटनास्थळी दाखल होत आहेत. ॲम्ब्युलन्स आहे त्यांच्यासाठी काही नंदुरबार जिल्हा रुग्णालयात आणतायत आणि काही धडगाव ग्रामीण रुग्णालयात तिथं दाखल करण्यात आलेलं आहे. काही लोकांना पण अतिदुर्गम भाग असल्याने तिथले जी काही परिस्थिती आहे ती व्यवस्थित आपल्याला कळत नाहीये.
जितेंद्र, मात्र ज्या नदीमध्ये हे बोट बुडालेली आहे ही बोट, त्या ठिकाणची ती नदी नेमकी कशी आहे, पाण्याची पातळी किती आहे आणि त्या ठिकाणी बोटी सुरू असतात का?
हो, ही जी नर्मदा नदी आहे ती नर्मदा नदी अशी आहे की या काठावरनं त्या काठावरती जाण्यासाठी कुठलीही सुविधा नसल्याने या बोटीचा वापर करावा लागत असतो. काही शाळकरी विद्यार्थी असतात ते रोज या काठापासून तर त्या काठापर्यंत बोटीवरती आपला जीव धोक्यात घालत असतात. मात्र या प्रशासनाने प्रत्येक वेळेस हलगर्जीपणा हा करत असतात. प्रशासन कुठल्याच गोष्टींचे लक्ष देत नसतं. अवैध वाहतूक असू द्या, या बोटिंगमध्ये अवैध लोक जास्तीत जास्त बसत आहे, याच्याकडे कुठल्याही पद्धतीचं आरोग्य विभागाचं आणि प्रशासनाचे लक्ष नसतं. त्यामुळे या गोष्टी, या घटना या घडत असतात.
जितेंद्र, मात्र प्रशासनाकडून या ठिकाणी काही अधिकारी वगैरे नेमण्यात आलेले आहेत का, ज्या ठिकाणी ही बोट बुडाली आहे किंवा त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रशासनाची कोणती व्यवस्था आहे?
सध्या तरी अतिदुर्गम भाग असल्याने तिथं कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे आणि ही पहिलीच घटना नसेल याच्या अगोदर.
नक्कीच जितेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. तर एकंदरीतच या ठिकाणी बोट बुडालेली आहे, नंदुरबारमध्ये ही घटना घडली आणि नदीमध्ये बोट बुडाल्यानं 66 जण बुडाल्याची भीती सध्या व्यक्त करण्यात येते, तर 4 जणांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे. दरम्यान याविषयी अधिक माहितीसाठी सकाळचे प्रतिनिधी सुनील सूर्यवंशी आपल्या सोबत आहे. सुनील, काय सांगाल, नंदुरबारमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे, एक बोट बुडालेली आहे, काय अपडेट्स मिळत आहेत?
मकर संक्रांतीनिमित्त दरवर्षी या ठिकाणी नर्मदेच्या पात्रामध्ये स्नान करण्यासाठी भाविक जात असतात. आज देखील स्नान करण्यासाठी या 200 कॅपॅसिटी असलेल्या बोटीमध्ये जवळजवळ 50 ते 60 लोक जात असताना अतिवजनाने बोट बुडालेली आहे आणि त्यात कमीत कमी 40 ते 50 लोक जखमी झाले आहेत. तसेच आता जी माहिती मिळाली त्यानुसार 5 जण मयत असल्याचे समजते. दुर्गम भाग असल्या कारणाने या ठिकाणी मदत कार्यास अडचणी येत आहेत.
तर मदत कार्य तिथे पोहोचलेलं आहे का सुनील?
हो, पोहोचलंय, मदत कार्य पोहोचलंय. मात्र घटना घडल्याबरोबर त्या ठिकाणी तो अतिशय दुर्गम भाग असल्या कारणाने त्या ठिकाणी मोबाईलची रेंज वगैरे इतर सुविधा देखील नसल्या कारणाने सुरुवातीच्या काळात अनंत अडचणी झाल्या. मात्र प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन त्या ठिकाणी मदत पोहोचवण्याचे कार्य सुरू केलेलं आहे.
ज्यांना बाहेर काढलेलं आहे सुखरूपपणे त्यांची स्थिती सध्या कशी आहे?
त्यातल्या काही जे अति ज्यांना जास्त दुखापत झाली आहे त्यांना नंदुरबार आणि धुळे अशा जिल्हा रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी हलवण्यात येत आहे.
सुनील, यामध्ये एकूण किती लोक होती आणि त्यापैकी किती जणांना आतापर्यंत बाहेर काढण्यात आले?
निश्चित आकडा सांगता येणार नाही. दुर्गम भाग असल्या कारणाने त्या ठिकाणी बोटीत निघून किती जण होते, कारण हा आदिवासी भाग असल्या कारणाने बरेच जण बोटीतून पडल्यानंतर देखील पोहून बाहेर निघाले. तर काही जणांना जलसमाधी मिळाली आहे, तर काही जण दुखापत झालेले आहेत. हा निश्चित आकडा कळायला थोडा अवकाश लागेल.
नक्कीच सुनील, मात्र प्रशासनाकडून या ठिकाणी काही व्यवस्था करण्यात आली होती का? ज्या नदीवर सध्या ही बोट सुरू आहे, बोटिंग सुरू आहे, तिथं काही अशी व्यवस्था होती का?
अशी व्यवस्था म्हणता येणार नाही. मात्र दरवर्षी नर्मदा नदीला या ठिकाणी पवित्र नदी म्हणून मानलं जातं. मध्य प्रदेश आणि maharashtraच्या हद्दीवर असलेली ही जी नदी आहे या ठिकाणी दरवर्षी अशा पद्धतीने बोटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मकर संक्रांतीच्या निमित्त स्नानासाठी भाविक जात असतात आणि त्या ठिकाणी प्राथमिक अशी सुविधा कुठली नव्हती, कारण की हा दुर्गम भाग होता किंवा त्या ठिकाणी इतर सुविधा बऱ्याचशा नाहीत. आज पण हा बाधित क्षेत्रातला भाग आहे, नर्मदा पुनर्वसन म्हणून ओळखला जातो हा भाग जो आहे. नर्मदा सरदार सरोवर प्रकल्पांतर्गत जे पुढे क्षेत्र आहे त्याच्यातला जो पाण्याचा फुगवटा आहे त्या फुगवट्यात असणारा हा परिसर म्हणून ओळखला जातो. अनेकदा या ठिकाणी अशा दुर्घटना या होत असतात.
तर प्रशासनाकडून काही सूचना देण्यात आलेल्या होत्या का? हा जो फुगवट्याचा भाग आहे तिथून बोट नेऊ नये अशा प्रकारचे काही फलक वगैरे लावले होते का किंवा सूचना दिल्या गेल्यात का?
हा पारंपरिक सणाचा भाग असल्या कारणाने या ठिकाणी अशा बोटीच्या सूचना वगैरे कुठल्याच या दुर्गम भागात तशा लावलेल्या नाहीत की बोटीच्या संदर्भात किती लोक घेऊन जावे, काय जावे, कुठल्या पाण्यात किती खोलवर पाणी आहे, अशा कुठल्या प्रकारचे अधिकृत साईन बोर्ड या भागात नाहीत.
सुनील, प्रशासनाकडून या बातमीला दुजोरा देण्यात आलाय का?
हो, प्रशासनाकडून या बातमीला दुजोरा देण्यात आला आहे. मात्र घटनेचा दुजोरा देण्यात आला आहे. एकूण किती मयत आहेत आणि बोटीत किती जण बसले होते हा अधिकृत आकडा अजूनपर्यंत प्रशासनाकडून कळवण्यात आलेला नाही.
सुनील, तरीही अंदाजे काही आकडा सांगता येईल?
बोटीत 50 ते 60 जण असल्याचे सांगितले जाते आणि त्यात कमीत कमी 10 ते 12 जण हे मयत झाल्याचे प्राथमिक माहिती आहे. त्यातले 4 ते 5 जे मयत आहेत त्यांना आता जे जळगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्या ठिकाणी आणण्यात आलेले असल्याचे समजते.
नक्कीच सुनील, तर ही जी बोट आहे ती नेमकी कशामुळे उलटली आहे याचं काही कारण समजू शकलंय का? नेमकं कारण?
याचे कारण अतिवजन, जास्त प्रवासी त्या बोटीत बसले असल्या कारणाने प्रवाशांच्या वजनामुळे बोट परटल्याचे सुरुवातीची जी माहिती हाती आली आहे त्यानुसार असं समजतं की वजन जास्त होतं, बोटीत प्रवासी जास्त बसल्या कारणाने ही घटना घडल्याचे समजतं.
सुनील, आतापर्यंत किती जणांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलंय?
सांगता येणार नाही. मगाशी बोलल्याप्रमाणे तो अतिशय दुर्गम भाग असल्या कारणाने त्या ठिकाणी भ्रमणध्वनीवर संपर्क सहजतेने होत नाहीये.
सुनील, हा जो तुम्ही सांगताय की दुर्गम भाग आहे मात्र आणि त्या ठिकाणी नदीमध्ये एका ठिकाणी फुगवटा असलेला भाग देखील आहे, तर तिथं दररोज किती बोटी जात असतात?
नाही, फुगवटा निश्चित एके ठिकाणी नाही मॅडम. हा सरदार सरोवर च्या बांधा नदीच्या याच्यातून जो दरवर्षी अडवलेला पाण्याचा जो फुगवटा तयार होतो हा असा बऱ्याच ठिकाणी आहे. हा निश्चित एके ठिकाणी पाण्याचा फुगवटा म्हणता येणार नाही. हे बॅकवॉटर म्हणतात त्याला.
तर ही जी बोट, ही बोट नेमकी कुठे जात होती?
हे नर्मदा नदीच्या पात्रामध्ये आंघोळीसाठी हे भाविक जात होते.
नर्मदा नदीच्या पात्रामध्ये आंघोळीसाठी हे भाविक जात असताना हा अपघात झालेला आहे. तर त्याचबरोबर जे बचाव कार्य आहे त्याची पातळी सध्या काय आहे, किती प्रमाणात सध्या बचाव कार्य सुरू करण्यात आलंय?
जिल्हा प्रशासनाकडे याची तात्काळ दखल घेण्यात आली आहे आणि प्रशासनाकडून आणि पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ देखील त्या ठिकाणी बचावासाठी पुढे आलेले आहेत मोठ्या प्रमाणावर.
नक्कीच सुनील, तर या ठिकाणी प्रशासनाकडून देखील मदत झालेली आहे, सुरू झालेली आहे. मात्र ही घटना नेमकी कधी घडलेली आहे याविषयी काही माहिती मिळू शकली आहे का?
ही घटना साधारणतः 1 वाजेच्या सुमारास घडलेली आहे.
1 वाजता ही घटना घडली आणि त्यानंतर बचाव कार्य किती वाजता सुरू करण्यात आले?
1 वाजता
नक्कीच
संपर्क होऊ शकणार नाही, संपर्क तात्काळ होऊ न शकल्याने प्रशासनाला जशी माहिती मिळाली तसे प्रशासनाने त्या ठिकाणी तात्काळ आपली यंत्रणा लावली.
सुनील, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. दरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय नंदुरबारमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. नर्मदा नदीमध्ये बोट बुडालेली आहे. 6 जण बुडाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तर दुर्घटनेच्या वृत्ताला प्रशासनाने दुजोरा दिलेला आहे. मोठी आणि महत्त्वाची अशी बातमी म्हणावी लागेल. नर्मदेमध्ये आणखी 66 जण बुडाल्याची भीती देखील व्यक्त करण्यात येते. तर बचाव कार्य सुद्धा सुरू करण्यात आले. मात्र अतिशय दुर्गम असा हा भाग असल्यामुळं या ठिकाणी बचाव कार्य पोहोचू शकत नाहीये. तर नंदुरबारमध्ये नर्मदा नदीमध्ये बोट उलटली आणि ही बोट उलटल्यामुळं 6 जण दगावल्याची भीती व्यक्त करण्यात येते. तर आणखी 66 जण या ठिकाणी असल्याची ही महत्त्वाची माहिती आपल्याला मिळते. तर 4 जणांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. मोठी आणि महत्त्वाची अशी बातमी म्हणावी लागेल. नंदुरबार मधली ही घटना आहे. या ठिकाणी बोट ही उलटली आहे नर्मदा नदीमध्ये आणि त्यानंतर 6 जणांचा मृत्यू झालाय. तर त्यांना जे बाकीचे प्रवासी आहेत त्यांना वाचवण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहेत. नंदुरबारमध्ये नर्मदा नदीमध्ये बोट उलटली आहे. तर 6 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती ही आपल्यापर्यंत येऊ शकलेली आहे. दरम्यान जे प्रवासी आहेत, बाकीचे प्रवासी, त्यांना वाचवण्यासाठी बचाव कार्य या ठिकाणी सुरू करण्यात आलंय. तर या बातमीला प्रशासनानं दुजोरा दिलेला आहे. प्रशासनाकडून हे जे प्रवासी आहेत त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू झालेले आहेत. मात्र अतिशय दुर्गम भाग असल्यामुळं त्या ठिकाणापर्यंत मदत पोहोचू शकत नाहीये.
काही जण जखमी झालेत आणि त्यांना धडगावच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे, तिथपर्यंत आणण्यात आलेलं आहे. दरम्यान आपले प्रतिनिधी जितेंद्र बैसने आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, सध्या काय अपडेट्स आहेत या दुर्घटनेविषयी?
सध्या बचाव कार्य हा मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस उपाधीक्षक हे पोहोचलेले आहेत तिथं आणि काही आरोग्य विभागाच्या टीम देखील पोहोचलेले आहे आणि मोठ्या प्रमाणावरती बचाव कार्य सुरू आहे. काही रुग्णांना धडगाव रुग्णालयात, उपरुग्णालयात आणण्यात आलेलं आहे, तर काही नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठवलेलं आहे. सध्याची परिस्थिती
नक्कीच जितेंद्र, तर एकूण म्हणजे अंदाजे आकडा काही कळू शकलाय का, त्याच्यामध्ये किती प्रवासी होते?
सध्या अतिदुर्गम भाग असल्यामुळं सर्वात मोठी तिथं मोबाईलची सुसुविधा नसल्याने, रेंज नसल्याने तिथल्या कुठल्याही प्रकारची संपर्क होत नाहीये आणि त्या संपर्कामुळं किती जण बुडाले आहेत, किती जण वाचवलेले आहे अजूनपर्यंत हा आकडा कळत नाहीये.
जितेंद्र, मात्र आणखी एक प्राथमिक माहिती समोर येते, ती म्हणजे 6 जण याच्यामध्ये बुडाल्याची माहिती आहे, त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, त्याविषयी काय सांगाल?
काही जेव्हा ही घटना घडली तिथून जे 4 लोक निघाले ते 4 लोकांकडनं असे सांगण्यात आले होते की आम्ही तब्बल 70 लोक होतेच आम्ही आणि त्याच्यातून आम्ही 4 निघालो आहेत. एका काठाला भुशा, धडगाव तालुक्यातील भुशा काठावरती इकडनं निघालेलं आहेत आणि तिकडच्या काठावरही काही लोक निघू शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र 4 लोक हे वाचवलेले आहेत आणि अजून किती लोक मध्ये जलसमाधी मिळालेली यांना हे कळू शकलेलं नाहीये.
जितेंद्र, मात्र ज्यांना वाचवण्यात आलंय त्यांची स्थिती सध्या कशी आहे?
स्थिती आता सध्या त्यांना रुग्णालयात घेऊन गेलेले आहे आणि ते इतकी भीती भरली गेलेली त्यांच्यावर की नेमकं काय घडलं, कसं घडलं हे त्यांना सांगू शकता येत नाही. सध्याची परिस्थिती खूप त्यांच्यावरती वाईट आहे की कळत नाही त्यांना की काय झालं, कसं झालं, कुठल्या प्रकारे या घटना घडली आहे. त्यामुळे ते अजून कोणाच्या संपर्कात तरी नाही आहे.
जितेंद्र, मात्र या लोकांना वाचवण्यासाठी मदत ही किती प्रमाणात पोहोचलेली आहे आणि कशा स्वरूपात मदत सध्या सुरू आहे?
तब्बल 8 ते 10 ये रुग्णवाहिनिका या पोहोचलेल्या आहेत तिथं ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी आणि काही पोलीस कर्मचारी किंवा पोलीस पथक देखील मोठ्या प्रमाणावरती पोहोचलेला आहे आणि बचत कार्य हे सुरू आहे. आज संक्रांत असल्याने आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणात संक्रांत हा सण मनवत असतो आणि त्या सण मनवण्यासाठी हे नर्मदा नदीची पूजा करण्यासाठी गेले असताना ही घटना घडलेली आहे.
जितेंद्र, मात्र दुपारी 1च्या सुमारास ही दुर्घटना घडल्याचं बोललं जात आहे, तर त्याच्यानंतर बचाव कार्य किती वेळानंतर तिथपर्यंत पोहोचलंय?
काही लोक बाहेर निघाल्यानंतर तब्बल त्यांना 2 ते 2.5 तास हे लागले होते त्यांना बाहेर निघून काही लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी.
तर जितेंद्र, ही बोट किनाऱ्यापासून किती दूर आहे?
आता तर सध्या तरी एवढं सांगता येऊ नाही शकत की ही किती लांब होती, किती पाण्याच्या पातळी अंतर काय होतं हे तरी सांगता येऊ शकत नाही, कारण की तिथं कोणाशीही संपर्क होत नसल्यामुळं हा प्रॉब्लेम येत आहे या गोष्टींचा.
जितेंद्र, मात्र धडगाव पासून किती दूर आहे, किती अंतर आहे याविषयी काही धडगाव पासून किती अंतर आहे याविषयी काही माहिती मिळू शकली आहे का?
धडगाव पासून 40 किलोमीटर अंतरावरती हे भुशा गाव आहे आणि हे भुशा मध्य प्रदेशच्या जवळ असल्याने आणि नर्मदा नदी जवळ होती, त्यामुळं तिथं कुठल्याही प्रकारचा संपर्क होत नाहीये आणि धडगावपासून 40 किलोमीटर अंतरावरती आहे.
त्याचबरोबर ही जी बोटीची क्षमता आहे ती कमी लोकांची होती आणि त्याच्यामध्ये जास्त लोक बसलेली होती अशी एक शक्यता वर्तवण्यात येते, याविषयी काय सांगाल तुम्ही?
धडगाव हा तालुक्यामध्ये अवैध वाहतुकी होत असते, मग ती आपली कालीपिली सारखी असो किंवा बोट असो, या ठिकाणी या मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होत असते. म्हणून काही लोकांना समजलं नाही की किती लोकांची क्षमता आहे, किती लोकांची क्षमता नसतानाही देखील जास्ती लोक त्या बोटमध्ये बसलेले होते, त्यामुळे ही घटना घडलेली आहे.
तर सध्या एकूण ज्या लोकांना बाहेर काढलेलं आहे त्यांची संख्या कळू शकली आहे का, किंवा किती लोक एक्झॅक्टली होते त्यांची संख्या कळू शकली आहे का?
सध्या तरी 4 लोक वाचवलेले आहेत. त्यांच्याकडनं असं सांगण्यात येत होते की आम्ही 70 एक लोक आहेत होतो आम्ही आणि त्याच्यातून आम्ही 4 एका साईडला, कारण की ती बोट मध्यस्थी असल्यामुळं काही लोकांना ही कळू शकले नाही की दोघी काठांवरती काही लोक जाऊ शकतात, तिकडच्या काठांवरतीही लोक जाऊ शकतात आणि इकडच्या काठावरती लोक येऊ शकतात. म्हणून त्यासाठी सध्या तरी 4 लोक वाचवलेले आहेत आणि तिकडच्या काठावरती संपर्क होत नसल्यामुळं अजून सध्या सांगता येऊ शकत नाही की तिथं किती लोक निघालेले आहेत तिथं काठावरती.